नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
राज्यभरात गणरायाचे जल्लोषात आगमन. मुक्रमाबाद येथे छत्रपती शिवाजी महाविद्यालयात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा.
आता बातमीपत्र विस्ताराने. अपुऱ्या पावसामुळे काही भागात दुष्काळी स्थिती असली तरी संपूर्ण राज्यात उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात गणपती बाप्पाचे आगमन झाले.
अपुऱ्या पावसामुळे काही भागात दुष्काळी स्थिती असली तरी संपूर्ण राज्यात उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात गणपती बाप्पाचे आगमन झाले. मांगल्याचे आणि चैतन्याचे प्रतीक असलेल्या बाप्पा घराघरात आणि सार्वजनिक मंडळात विराजमान झाला आहे. विविध ठिकाणी मिरवणूक काढून बाप्पाची मूर्ती मंडपात आणली आहे. तर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात घराघरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणरायाचे स्वागत दरवर्षीच राज्यात मोठ्या उत्साहात केले जाते. मात्र यावर्षी सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस पडल्यामुळे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र दुष्काळी स्थिती आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात मोठा पाऊस पडावा आणि दुष्काळाची तीव्रता कमी व्हावी अशी प्रत्येक भाविकांची मनोमन इच्छा आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुक्रमाबाद येथील छत्रपती शिवाजी महाविद्यालयात तसेच ग्रामपंचायतीच्या मैदानावर पोलीस स्टेशन येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन उत्साहात पार पाडला.
मुक्रमाबाद येथील छत्रपती शिवाजी महाविद्यालयात ग्रामपंचायत सदस्य रज्जाक कुरेशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव व्यंकटराव पाटील गोजेगावकर, प्राचार्य मुकुंदराज जाधव, प्राध्यापक बबन जाधव, प्राध्यापक शिंदे, प्राध्यापक पेदावाड, प्राध्यापक बिरादार, प्राध्यापक लद्दे वाघमारे, अरुण भोसले, चंदू पाटील, पटवारी प्रकाश डोपलवाड हे उपस्थित होते. मुक्रमाबाद येथील ग्रामपंचायतीच्या मैदानावर सरपंच सौ अनुसया बोयवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी बालाजी बिरादार, उपसरपंच बंडेप्पा गंदीगुडे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. तसेच मुक्रमाबाद येथील पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक बी ए कुकडे यांच्या हस्ते तिरंगा फडकावून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी दुय्यम फौजदार टवकलवाड, जमादार गायकवाड, मोहन माडपते, किशन चिंतोरे, जाधव कमटेवाड हे उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंढरपूरच्या पुत्राला गुगलचा सलाम, जयंतीनिमित्त एम एफ हुसेन यांचं डुडल. मुंबईतील मांस विक्री बंदी हटवण्याचा मुंबई हायकोर्टाच्या आदेशाला आव्हान देणारी याचिका लब्धी सुरी आत्मकमल ट्रस्टने घेतली मागे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह एकवीस ते तेवीस तारखेला सीमेवरील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी लेह लडाखला जाणार. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनोज सिसोदिया यांनी डेंग्यूच्या समस्येसंदर्भात बोलावली तातडीची बैठक. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे भामरागड येथील पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने तालुक्यातील सदुसष्ट गावांचा संपर्क तुटला. आजचा सुविचार, विजय त्यांचाच होतो की जो विजयासाठी साहस करतो. सुधाकर सावरगावकर, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
राज्यभरात गणरायाचे जल्लोषात आगमन. मुक्रमाबाद येथे छत्रपती शिवाजी महाविद्यालयात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.